दिसलं का रे?
सद्गुरुनाथ महाराज की. आपण आपल्या जीवनाचे उद्धारकर्ते आहोत, अशा प्रकारचं एक महाराजांचं भजन आहे. आपला या जगात कोणी शत्रूही नाही आणि कोणी मित्रही नाही. आपले कर्मच आपल्याला गवाही आहे. या ठिकाणी आमचे फुले पाटील आणि भजन मंडळ घेऊन आले. मी देवरावजी घुरे महाराज, जिल्हा परिषद मेंबर नागपूर, 3-4 लाखाचा मुलगी आहे. विजय भाऊला चिमूरमध्ये साथ देणार आहे. विजय भाऊला सुरुवातीला चिमूरमध्ये साथ देणार आहे. धन्यवाद. भजन ऐका. कोणी शत्रू कुणाचा नाही गड्या, कोणी.
तर मित्रांनो, आता आमच्या मंदिरातला दर्शन वगैरे झालं आहे. आता मी तुम्हाला इकडला मेला वगैरे दाखवतो, जिथं झुले वगैरे लागलेले आहेत, मोठे मोठे आकाश पाळणे लागलेले आहेत ह्या ठिकाणी. पण मी काही आकाश पाळण्यावर बसणार नाही, कारण आपली पहिलंच फाटते. आपल्याला खूप भीती वाटते आकाश पाळण्यावर बसासाठी. आपण काही आकाश पाळण्यावर बसणार नाही आहोत. आता बघू आमच्या टीममधले कोण कोण बसतात. तर तू बसणार आहेस का आकाश पाळण्यावर? काहून नाही? ती फाटते का? हा, याची फाटते म्हणते. हा, तुम्ही बसणार आहे का आकाश पाळण्यावर? हा, हे बसणार आहे. यायची कानं नाही फाटतात, पण आमची फाटते रे बाबा. आम्ही आकाश पाळण्यावर बसणार नाही आहोत. यायची नाही फाटत, यायची जबरदस्त आहे. चला मग तुम्हाला दाखवतो आकाश पाळणे. हे बघा, हा पहा सगळ्यात मोठा उंच झुला आहे. तो एक आहे तिकडे, हा एक आहे. हा झुला मेन आहे पला. हा. भावांनो, ह्या झुल्यावर बसण्यामध्ये आपले पैसे देऊन आपली जिरवणी आहे, बाकी काही नाही आहे. म्हणून आम्ही काही बसत नाही. तुमची जिरवाची असेल तर तुम्ही बसू शकता.